या संदर्भात बोलण्यासाठी सध्या आपल्याबरोबर आहेत सुषमा अंधारे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या. सुषमाजी, Zee 24 तासवर ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आम्ही दाखवतोय. vidhanbhavanातली ही सगळी दुर्मिळ ग्रंथसंपदा आहे आणि जी उघड्यावर पडली आहे. अनेक रेफरन्सेस यामध्ये आहेत आणि अशा प्रकारे उघड्यावर आलेली ही ग्रंथसंपदा खरं तर हे विदारक दृश्य म्हणावं लागेल.
हे खरंच दुर्दैवी आहे. एकेकाळी आपल्या घराची संपत्ती काय तर ती ग्रंथसंपदा असावी. आम्हा घरी धन शब्दांची रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दची वाटू धन लोका, असं सांगणाऱ्या तुकोबारायांची आम्ही सगळे वारसदार. आम्ही फुले शाहू आंबेडकर, गोखले, रानडे, आगरकर इथपासून ते अनेक आम्हाला जे लाभले महंत ते सगळे या ग्रंथांमुळे लाभले. या ग्रंथांमधून आम्ही त्यांना पाहू आणि अनुभवू शकलो. मात्र या ग्रंथांची अशा पद्धतीची दुरावस्था ही फक्त ग्रंथांची दुरावस्था नाही, तर माणूस या सगळ्या ग्रंथांपासून आणि त्यातल्या सद्विचारांपासून दूर गेला की त्याची काय भीषण अवस्था होते ही सभागृहातली अवस्था बघून लक्षात येते. एका अर्थाने ग्रंथांपासून दूर गेलेली माणसं कशी विकृत होतात हे काल आपण किंचाळणाऱ्या लोकांकडे बघितलं. वाईट आहे, अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह गोष्ट. Zee 24 तासचे पुन्हा एकदा आभार की आपण इतका चांगला मुद्दा आणि इतका गंभीर संवेदनशील विषय आज लावून धरलाय.